अशी ही रसरशीत भाजी असत ना तर कोणाक नाही खाऊशी वाटत. मस्त अशी दोघांचोही मेल म्हणजे शेंगदाण्याचा कूट सुद्धा आणि आपलं मालवणी वाटप सुद्धा. आणि करा अशी ही रसरशीत गवारीची भाजी. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आणि बरे असास तर बरेच राहा. आज आपण करतो गवारीची भाजी. गवारीची भाजी करूची तर माका एकदम विटंबना येता. एक सांगतला वाटप घाल, एक सांगतला शेंगदाण्याचं कूट घाल. तर मी दोघांका पण खुश केलंय आणि टाकलंय दोन्ही वाटप पण टाकलंय आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकलंय. चला बघूच या रेसिपी. तर येवा Parab Kitchen मध्ये. चला करूया सुरुवात. पाव किलो गवार घेतले मी, ती बाकीची मी मोडून घेतले आणि ही ठेवलंय 4 तुमका दाखवू मोडू. त्याच्यानंतर हे 2 कांदे बारीक चिरून, 2 छोटे टमाटे बारीक चिरून, आपल्या शेंगदाण्याचा कूट लागतला, त्याचबरोबर कोथिंबीर, त्याच्यानंतर मालवणी वाटप, गरम मसालो, मालवणी मसालो, त्याच्यानंतर मीठ आणि लसूण बारीक चिरून घेतलंय आणि शेवटाक वही आपल्या धना पावडर. गवारीची भाजी ना ह्यो पुढचो देठ असं कोचून टाकायचो, मागचो पण कोचायचो आणि नंतर ही तुमका मोठी जास्त केवढी वही ती. आता माझ्याकडे मी याचे 5-6 तुकडे केले. ही बघा, ही सगळी तेवढ्याच मापाची. ह्या भाजीचा एक फायदा म्हणजे काय, ही भाजी आपल्या आढाळ्यावर कापवायची नसता, ही अशी हातीन मोडूची असता. हिचा असा सूत असता ता काढूचा असता, म्हणून ही हातीन मोडायची. चिरलास तरी काय हरकत नाही, पण मी तर कधी चिरलेली नाही आणि माझ्या आईन आणि साशीन पण कधी चिरली नाही, आम्ही अशी मोडूनच घेतलेलो. तुम्ही कशी करतास ती खाली कमेंटमध्ये सांगा, मोडून घेतास की चिरून. आता मी एक पॅन घेतलाय, त्या पॅन मध्ये जाडोच पॅन घेतलाय. आता ही गवार आहे ना हातीन मोडायची. आता काय काय ठिकाणी काय करतात, पाण्यात उकळून घेतात, म्हणजे एक उकळ आणून मीठ जरासं टाकून उकळून घेतात आणि काय काय ठिकाणी भाजून घेतात. आता मी ते उकळून नाही घेते, मी भाजून घेते, तशीही छान होता. कित्या मी उकळून नाही घेते, मी कुकरामध्ये फोडणी घालणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये नाही करत असाल तर थोडे उकळून घेतलास तरी चालेल, पण भाजलेली पण आणि डायरेक्ट फोडणी घातलास तरी चालेल. चला आता आपण ही भाजून घेऊया. आता पॅन तापला, ही मी सगळी ह्याच्यामधली काढून घेते. ही ओलसरच हा, तुम्ही जर रात्री धुवून वगैरे मोडून ठेवलास तर ती सुकी असतली. भाजायची कितपत, ह्याच्यावर बारीक बारीक टिपके होय तितपत भाजूची, तेल वगैरे नाही घालायचं, अशीच परतून घ्यायची सुकी. आता मिनिट भरानंतर बघा गवारीचा जरासा रंग बदलता आणि एक सुगंध सुटता गवारीचो एक वेगळो, म्हणजे जसजशी ती तापत जातात तशी आणि रंग पण बदलत जाता, पण आपल्यावर त्याच्यावर बारीक बारीक टिपके येऊ होय तिथपर्यंत भाजूची.
आता सतत ढवळून ढवळून 5 मिनिटांनंतर खय आता बारीक टिपके येत बघा. भाजी एक मस्त ही सुकी सणसणीत झाली आता. हे बघा भाजीवर मस्त असे बारीक बारीक टिपके इले, सगळ्याच गवारीवर इले ढवळून ढवळून. हे बघा आता झाली आपली ही भाजून झाली. इतपतच मी भाजून घेतलंय, इतपतच भाजून घ्यायची की ते आपल्या की आता फोडणीत घालूची. लगेच होता ही भाजी आणि लागताही चविष्ट. आता आपण कुकरमध्ये फोडणीत घालूया. तुम्ही अशीच सुद्धा फोडणीत घालू शकता, पण मी कुकरमध्ये घालते. भाजून झाली तर त्याच पॅनमध्ये तुम्ही कांदा टमाटर परतलंच तरी चालेल, कारण भाजून आपली मस्त झालेली आहे. तशी पण शिजता, पण कुकरमध्ये पटकन होतली आणि मग रसेदार भाजी होईल. आता ह्या पळीभर तेल घेतलंय मी. आता ही बारीक चिरून लसूण ती घालते मी. ही बघा 7-8 पाकळे चिरून घेतलेले आहे. चिरल्यावर छान लागता. तुमका अशीच नाही घालूची तर आलं लसूण पेस्ट सुद्धा घालू शकतात, पण मी घालणार आहे आलं लसूण पेस्ट सुद्धा. पण ही अशी बारीक फोडे केलेले ना छानच लागतात गवारीच्या भाजीमध्ये. थोडीशी लालसर करूया आपण. ही बघा लाल झाली आहे. आता घालूया आपण बारीक चिरलेलो कांदो, तो घेऊया आता चांगलं परतून. आता कांद्यात जरासं रंग बदलला ना की आपण टमाटर घालून घेऊया. आता हलकोसो गुलाबी होत इलो आपलो कांदो. तो बघा कांदो आपलो गुलाबी झाला. आता ह्यो टमाटर घालून घेते. ह्यो सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये कांद्या आणि लसणी बरोबर परतून घेऊया चांगलं. ह्या भाजीत लसणीचो आणि धना पावडरचो, धना पावडर नसतात तर कोथिंबीरचो जास्त मारो करायचो, मस्त सुगंध येता. आता टोमॅटो थोडंसं विरघळूक लागलो. आता मी असा सोईन करून ठेवतोय आणि ह्याच्यावर ठेवतोय या कुकराचा असाच झाकण मिनिट भरासाठी. चला आता मिनिट भरानंतर बघूया आपले. मी तास झाकण ठेवलंय. कांदे टमाटे बघा मऊसूत झाले आणि जरा तेल सुद्धा सुटाक लागला. आता ह्याच्यामध्ये हे जे हत कोथिंबीरीची देठ हत मी चांगले वाटून घेतले. मी तुमका मगाशीच सांगितलंय ह्या भाजीमध्ये कोथिंबीर किंवा धना पावडरचा जास्त मारो करायचो. आपल्याकडे बाजारात आता भरपूर सारी कोथिंबीर येतात, तर ती तुम्ही देठ मी त्याचा वापर करतोय, ते आपल्या शरीरात चांगलेच असतात, पचनाक पण. घालून घेते आता मी हे. मी पूर्ण देठ धुवून स्वच्छ कोथिंबीरीचे तुरे वापरते जवळ एका, ती मी मुठभर घेतलं याचं कापून आणि हे सगळे आता मी ह्याच्यात घालून घेते. ती पण परतते आता.
आता कोथिंबीरीच्या पेस्ट बरोबर तुम्ही ते ह्या पण वाटू शकता, आला लसूण पेस्ट मी ती पण थोडीशी घातलेली आहे. आता ही बघा, ही पण चांगली परतून झाली आणि होय सुगंध छान सुटला. आता आपण ह्या सोयीन परत करून घेऊया आणि आता येईल आपल्या मसाल्याची बारी. आता हे आपला मालवणी मसालो तो घालून घेऊया. हय तुम्ही गवारीच्या भाजीत घाटी मसाला सुद्धा वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे, मी आपलो मालवणीच वापरते रोजचो. आणि ह्यो आपलो गरम मसालो अर्धा चमचा, मालवणी मसालो मी 1.5 चमचा घेतलाय आणि ह्यो गरम मसालो अर्धा चमचा घेतलाय. आता हे परतून घेऊया. हा हा, काय सुगंध सुटला, जशी वाफ माझ्या जवळ येता ना आणि आपली ही कांदा टोमॅटोची ही ग्रेव्ही पण छान दिसता. अजून तिका ग्रेव्हीपणा देवच्यासाठी आपण घालूया मालवणी वाटप. आता आपल्या शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकूचा, तरी पण मी मालवणी वाटप घालतोय. माका खायच्या ते रस्सा भाजी करूची आणि ह्या मालवणी वाटप हिरव्या कित्या तर ह्याच्यात सुद्धा मी कोथमिरीचे ते कापून घातलंय. आता हे सुद्धा परतून घेऊया. आता हे वाटप सुद्धा छान भाजलेलं आहे, मी काही जास्त परतत नाही, फक्त ह्याच्यात मिक्स करते. आता हे वाटप छान परतून घेतलंय मी मिनिटभर फक्त. आता ह्याच्यात घालूया आपण थोडंसं पाणी. जे सगळं वाटपाची भांडी होती ते मिक्स करून मी पाणी घालते. अर्ध वाटी पाणी घातलंय मी. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. परत अर्ध वाटी घालते, म्हणजे पूर्ण 1 वाटी पाणी घातलंय मी. आता आज मी मोठी करते गॅसची, पटकन ह्याला ग्रेव्हीला कड येऊ दे. तसा ढवळता ढवळता आलाच आहे. हा बघा, आता ह्याच्यात आपण घालणार गवार. आता ही जी गवार आपण भाजून घेतलेली ती सर्व आता मी ह्याच्यात घालून घेते. आता आपण ही परतवून घेऊया या वाटपामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आता ह्या चवीपुरता मीठ घालून घेते मी. मिठाच्या लगोलग शेंगदाण्याचा कूट ह्या घालून घेते मी. ह्या भाजीत शेवटाकच टाकायचा, नाहीतर बुडी डसता शेंगदाण्याचा कूट. आणि ह्या मी थोडा अर्ध वाटीचा पाव वाटी पाणी म्हणजे 2-3 चमचे. आता ह्या पूर्ण ढवळून घेऊया.
आता तुमका अशीच सुकी जर खावची हा तर ही खाऊ शकतास अशीच, पण मी ह्याच्यात थोडासा अजून एक वाटी पाणी टाकणार आहे. त्याच्यात रपरपीत भाजी बरी वाटतं थोडी. आता ह्याचं पाणी आहे आता मी घालून घेते आणि ह्याची फक्त माका एकच शिटी काढून घेऊची हा. पाणी ढवळून घेते. ह्याच्यात सगळं आपला घालून झालेला, रवली आहे ती फक्त कोथिंबीर आणि एक गोष्ट जी सांगितलेली आहे मी ती. आता ही धना पावडर हा, तुमच्याकडे धना पावडर नसत तर धने भाजून कुटा खायच्या तर तेही भारी लागतं त्या भाजीत. माझ्याकडे धना पावडर होती, मी करून ठेवते, ती आता घालून घेते 1 चमचा. जसं आपण गरम मसाला शेवटाक टाकतास तशी ही शेवटाक टाकायची. आणि ह्याच्याबरोबर आता ही कोथिंबीर भरपूर सारी. आता वरच्या वरच मी ढवळून घेते फक्त, कारण कोथिंबीर वरती राहिली तर एक भाजीक सुगंध शिटी झाल्यावर तो सुटात तो तुमका काय सांगा मी. आता आपण लावून घेतो झाकण. आता आज मी मीडियम केलंय आणि ह्याची माका एकच शिटी काढूची आहे की त्या आपण गवार पूर्णपणे भाजून घेतलेल्या. मी तुमका सांगितलेलेच मध्ये रेसिपी करते वेळी की तुम्ही तीच पॅन मध्ये सुद्धा करू शकतास, पण माका त्याच्यात एक ग्रेव्ही होई होती म्हणून मी कुकरमध्ये घातले आणि होताही पटकन कुकरमध्ये एकदा करून बघा. शिट्टीतलं सगळं प्रेशर गेलो काय बघायचो आणि मगच झाकण उघडायचा. कोणतीही रेसिपी करत असाल तर बघा मस्त सुगंध येईल कुकर उघडल्याबरोबर. आता ही भाजी एकदा ढवळून घेते. बघा एक शिट्टी केलंय की त्या आपली गवाराना भाजून व्यवस्थित घेतलेली म्हणून. अशी ही रसरशीत भाजी असत ना तर कोणाक नाही खाऊशी वाटत. चला कोण कोण येता तर सांगा माका रेसिपी बघूक सुद्धा आणि खाऊक सुद्धा. मस्त अशी दोघांचोही मेल म्हणजे शेंगदाण्याचं कूट सुद्धा आणि आपलं मालवणी वाटप सुद्धा. रसरशीत भाजी होता, चव तर एकदम अप्रतिम लागतं, एकदम भारीच लागता. आवडली तर रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकदा ही अशी दोघांचं मेल करून भाजी करूनच बघा. परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखीन कोणती भाजी जर हवी असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.